जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
महायुतीत सध्या अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत. सोबत त्यांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्याही आहेत. म्हणजेच महत्त्वाचं अर्थ खातं अजित पवारांकडे आहे. मात्र तरीही अधूनमधून त्यांच्या मनाची जुनी इच्छा काही कार्यक्रमात ऐकायला मिळतेच. मुंबईतल्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमातही अजित पवारांनी पुन्हा एकदा आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवली आहे. काय आहे ती इच्छा जाणून घेऊया. जिथं सत्ता तिथे अजितदादा हे समीकरण मागच्या अनेक दशकापासून कायम राहिलंय. मग सत्ता आघाडीची असो किंवा युतीची, तिथं अजित पवार असणार हे ठरलेलं. अगदी 1990 पासून ते आता 2025 सालापर्यंत फक्त 1995 ते 99 आणि 2014 ते 2019चा अपवाद वगळता अजित पवार कायमच सत्तेत राहिलेत. इतकंच काय तर त्यांनी आजवर Maharashtra चा सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रमही केलाय. मात्र तरीही अजित पवारांच्या मनात कायम एक सल बोचत राहते. मुंबईतल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली Maharashtra कार्यक्रमात त्यांनी ही सल बोलून दाखवली. Maharashtra ला महिला मुख्यमंत्री मिळायला हवी असं म्हणत असतानाच मलाही वाटतं मुख्यमंत्री व्हावं, मात्र कुठे झालो असं म्हणत त्यांनी आपली दुखरी नस बोलून दाखवली. इतकंच नाही तर आपणही एक दिवस Maharashtra चा मुख्यमंत्री होऊ असा विश्वासही त्यांनी भाषणात बोलून दाखवलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.